Kalyan लोकसभेचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार Dr Shrikant Shinde सलग तिसऱ्यांदा खासदारपदी निवडून आल्याच्या जल्लोषार्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक, Ambernath पूर्व येथे महायुतीतील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, युवा सैनिक, कार्यकर्ते यांच्यासह जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच या आनंद क्षणात सर्व नागरिकांचे, मतदारांचे लाडू वाटप करून तोंड गोड केले. फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोलताशाच्या गजरात वाजत गाजत, नाचत, गुलाल उधळत उपस्थितांनी आनंद व्यक्त केला व हॅट्रिक खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांना शुभेच्छा दिल्या.
आज Ambernath मधून हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब व आपल्या या देशाचे कार्यसम्राट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांच्याच आशीर्वादाने आणि आमचे सर्वच Shivsena, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नगरसेवकांनी जे आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जो प्रचार कार्य आणि जे काम केलं त्या कार्याला आणि त्यांनी Ambernath मध्ये केलेला जो विकास आणि सर्व Kalyan मध्ये केलेला हा विकास, ह्या सर्वांच्याच चीजमधून आज त्यांना प्रचंड मतांनी सर्व जनतेने आज या ठिकाणी निवडून दिले. मी सर्व Kalyan जनतेचे मधील सर्व मतदारसंघातील जनतेचं व Ambernath मधील सर्व मतदारांचं व आमचे सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी केलेल्या विकास आणि कार्य आणि कार्यकर्त्यांची जी मेहनत यांच्या जीवावरती महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पहिल्या नंबरवरती आज आमचे खासदार मताने मोठ्या मताने निवडून आले आहेत आणि त्यांच्या ह्या कार्याची पोचपावती आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.